श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी. तर आज मी खूपच जिव्हाळ्याचा घराघरातला विषय घेऊन आलेले आहे. असा विषय की तो प्रत्येक घरात असतो, बहिणीचा blause. आपल्या घरात एक प्रश्न नेहमी फिरत असतो, blause शिवलास का? उत्तर नेहमी एकच असतं, आज नाही उद्या, उद्या नाही तर पुढच्या आठवड्यात, आठवडा गेला की महिना, महिना गेला की वर्ष. साठी दिला होता. तर तिचा blause मी केव्हा द्यायचं, तर हळदी दिवशी म्हणजे लग्ना दिवशी तिचा blause आहे ना, तर तो तिनं घालून बघितला होता आणि blause तर छान बसला होता, पण वेळेत भेटला नाही तिला. तिला डिझाईन तशीच पाहिजे होती, खूप छान अशी डिझाईन या साडीमध्ये, तर तशी मिळाली सुद्धा तिला. आणि पाठीमागचा थोडासा भाग माझा करायचा राहिला होता आणि लग्न झाल्यानंतर मी तिचा blause आहे ना, तर तो कंप्लीट करून दिला होता. आणि लग्ना दिवशी ती तसाच अर्धावट blause स्टिच केला होता, तर तसाच घातला होता. सगळं फिटिंग वगैरे झालं होतं, फक्त बॅक साईडला मी जे तयार केलं होतं ना बटरफ्लायचं, तर ते अटॅच करायचं राहिलं होतं, त्याच्यामुळे तो अर्धवट म्हणते मी त्याला. आणि आत्ता तो कंप्लीट करून दिला आहे. आज शिव उद्या शिव असं होत होत केव्हा सहा महिने निघून गेले मला कळलं सुद्धा नाही. आणि तो blause इतका फास्ट मी शिवला आहे एका दिवसातच, ते सुद्धा तिला परफेक्ट पाहिजे होता, डिझाईनसुद्धा तशीच पाहिजे होती. तर कंप्लीट झाला सुद्धा तर तो blause. आणि हळदी दिवशी मी शिवल्यामुळे काम पण होतं थोडंसं बाकीचं, त्यामुळे पण काही हरकत नाही. तो blause आहे ना, ती साडी तर तिला लग्ना दिवशी घालायला भेटली हेच सर्वात महत्त्वाचं. आणि डिझाईनसुद्धा तिच्या मनाप्रमाणे झाली होती, म्हणजे तिला जशी आवड आवडत होती तशीच मी डिझाईन बनवलेली आहे. ही डिझाईन आहे ना, तर ती माझ्या मनानं मी बनवलेली आहे. तर खूप छान छान असे ड्रेस वगैरे शिवता येतात, आपले स्वतःची डिझाईन एक तयार करून असं आयडिया डोकं लावून खूप छान छान असं आपल्या आयडिया सुचत जातात. पहिला काही सुचत नाही, जसं आपण करायला घेतलं ना, कोणतं पण काम असू द्या, जसं आपण करायला घेतो ना, तर त्याच्यामध्ये खूप आपण डोकं लावून जेव्हा मन पूर्ण घालून त्याच्यामध्ये काहीतरी गोष्ट तयार करत असतो, तेव्हा आपल्याला अनेक अशा असंख्य आयडिया सुचत जातात. आम्ही नंतर त्याच्यामधून करून बघितल्यानंतर आपल्याला त्या कामाचं नाही एक वेगळ्याच प्रकारचं समाधान मिळतं. माझ्या तर बाबतीत असं खूप वेळा झालेलं आहे. मी जेव्हा काही करायला घेते ना, तर तेव्हा पहिला मला काही सुचत नाही, जसं मी त्याच्यामध्ये उतरते ना, तर तशा तशा मला आयडिया वेगवेगळ्या सुचत जातात आणि त्याच्याप्रमाणे मी काम करत असते. तर मी अंबाबाईंचं एक छान असं लुक केलेलं आहे बघा, आरीवर्क त्याच्यावरती केलेलं आहे. ते सुद्धा माझ्या साडीतला एक कपडा होता उरलेला, तर मी blause शिवून झाल्यानंतर <clears throat> थोडासं कापड उरलं, ते मी ठेवलं होतं. तर त्याचंसुद्धा इतकं छान असं फिनिशिंग तयार झालेलं आहे लुक. तुम्ही लॉंग व्हिडिओ तुम्ही बघा, त्याच्यामध्ये मी आहे बघा दाखवलेलं आहे आणि सांगितलं सुद्धा आहे मी कशा प्रकारे केलेलं आहे. तसंच आहे, मला पहिलासुद्धा काय कळलं नव्हतं की कसं करायचं, काय कसं जमेल असं वगैरे. तर सगळ्यांपेक्षा खूप छान झालेलं आहे फिनिशिंगने ते तो व्हिडिओ तुम्ही बघा, चेक करून बघा तो व्हिडिओ, तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल. असंच असतं माझं तरी. तर तुम्हाला कसं वाटतं मला कमेंटमध्ये सांगा. तर आता सुद्धा कपडे खूप शिवायचे म्हणजे आहेत, अस्तर वगैरे मार्केटला जाऊन आणायचे आहेत मला. तर खूप काम पडलं आहे कपडे वगैरे स्टिच करायचे, ड्रेस वगैरे स्टिच करायचे. आमच्या इकडचं मार्केटसुद्धा मी दाखवते तुम्हाला.
तर.
मी बेळगावला जाते, भेंडी बाजार म्हणून एक मार्केट आहे तिथं. तिथं खूप छान कपडे भेटतात आपल्याला. मंगळवारचं तरी खूप कटपीस असतात ना, तर ते अगदी कमी प्राईसमध्ये ते अवेलेबल असतात तिथं. मी जेव्हा मार्केटला जाणार आहे ना, तर तेव्हा त्याचा मी लॉंग व्हिडिओ बनवेन. मी कोणत्या शॉपमधून कपडे घेते, अस्तर वगैरे घेते, ते तुम्हाला सर्व काही त्या लॉंग व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. कारण तिथं खूप छान छान असं गेल्यानंतर ना, हे हा कपडा घेऊ का तो कपडा घेऊ हे आपल्याला सुचतच नाही. इतके छान छान कपडे आपल्याला तिथे भेटू शकतात. तर मला तरी तिथं गेले ना मी, तर मला घरी यायला पाच सहा वाजतात, कारण माझं ते चॉईसच करून होत नाहीत कपडे, हा घेऊ का तो घेऊ असं होतं. सगळेच आपल्याला कपडे आवडतात आणि ह्याचं या कपड्याचा आम्ही सुचवून ठेवलं असतं, या कपड्याचं हे शिवूया ते शिवूया, आणि आपल्याला टाइमच मिळत नसतो बघा. तर खूप छान छान फ्रॉक वगैरे आपल्याला शिवता येतात, खास करून पैठणीच्या ज्या साड्या असतात ना, तर त्यांचे तर कपडे इतके छान, लहान मुलींसाठी फ्रॉक तर खूप छान छान शिवायला आपल्याला भेटतात. आपली स्वतःची एक डिझाईन तयार करून आपण त्याच्यावरती छान असं लुक देऊ शकतो. तर हे माझे यूट्यूब चॅनल आहे, तर त्याच्या फर्स्टला मी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे बघा. माझा फॅशन शो होता तेव्हा. तर ती साडी आहे ना, तर ती माझीच साडी होती पर्पल कलरची. ती साडी एकदम छान अशी होती आणि मला काहीतरी सगळ्यांपेक्षा वेगळं करायचं होतं, म्हणून मी ती साडी, ती माझी चांगलीच होती, दोन तीन वेळा मी घातली होती असेल, पण मला असं एकदम सगळ्यांपेक्षा काहीतरी भारी वेगळं पाहिजे होतं, म्हणून मी ती साडी सिलेक्ट केली होती. तर त्याचा मी ड्रेस बनवलेला आहे बघा, त्याच्यावरती मोर वगैरे, मोराची पिसं आहेत ना, तर ती मी त्याला तिथं स्टिच केलेली आहेत आणि समोर असा मोर काढलेला आहे. एकदम असं छान लुक आलेला आहे. तो व्हिडिओ आहे ना, तर तो मी तुम्हाला दोन दिवसात किंवा उद्या मी तुम्हाला ह्या चॅनलवरती अपलोड करणार आहे. तुम्ही नक्की जाऊन बघा, खूप छान लुक आलेला आहे त्याचं. वेस्टर्नमध्ये काहीतरी पाहिजे होतं त्या कपड्यामध्ये, सिल्कच्या म्हणजे पैठणी साडीमध्ये, तसं ते मी बनवलं होतं आणि घातल्यानंतर इतकं छान लुक दिसत होता त्याचा, मला तर खूप आवडला. तुम्ही तो व्हिडिओ आहे ना, तर तो चेक करून बघा आणि नेक्स्ट व्हिडिओ मी तोच तुम्हाला दाखवेन. तर तो बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you, bye.